नवरात्रीचा एक सेट बनवून रेडी आहे आणि तो
ब्लाऊज रेडी आहे आणि इतका सुंदर आणि इतका परफेक्ट दिसतोय.
सगळ्यात आधी मला कॉल येत असतो माझे व्हिडिओ बघून, तू नक्की कुठं आहे?
असं डिझाईन केलं तरी तुम्हाला खूप सुंदर दिसतंय. आणि ह्या बाजूला प्लेटा कमी घेतलेत, म्हणजे एक सुंदर अशी साडी दिसते. तर हे बघा, ह्याच्यामुळे शाही मस्तानी आणि राजलक्ष्मीमध्ये सिंगल काष्टा होतं का, तर होतं, पण ते
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जोरदार पाऊस आहे, 4 दिवस झाला आणि विजा कडकडत आहेत. दिवसा कमी आहे पण रात्री खूप पाऊस आहे. बरेचसे म्हणजे बातम्या आलेत पावसाच्या, असं तसं तसं असं, पण पाऊस खूप आहे. मला दिसतंय का चेक करायचं आहे? हां नाही, थोडंसं ब्लर वाटतं मला, पण एडिट करताना हे वापरायला सांगितलेलं आहे. तर तुम्ही बोलतील परत नऊवारी ब्लाऊजच्या व्हिडिओला खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल धन्यवाद. ब्लाऊजचे व्हिडिओ मी लवकरच करणार आहे. तर गणपतीच्या नंतरचे बरेचसे प्रोग्राम होते, ज्याचे पूर्ण ऑर्डर होते ते पूर्ण मी केले, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले. जे जमले ते शूट करून मी दाखवलं आहे. बल्कमधल्या ज्या साड्या आल्या होत्या त्याच्या, तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बऱ्याच जणांनी कॉन्टॅक्ट केले नवरात्रीसाठी हवेत म्हणून. नवरात्रीचा एक सेट बनवून रेडी आहे आणि तो पण दिला साड्यांचाच होता. तर कॉलनीमध्ये माझी मैत्रीण आहे सरला ओके, तिने मला कॉल केला होता गणपतीच्या नंतर, हां कदा हां, की तिची मैत्रीण आहे, तिला नऊवारी शिवायची आणि तुम्ही कुठे येतो आहे. सगळ्यात आधी मला कॉल येत असतो माझे व्हिडिओ बघून, तू नक्की कुठं आहेस? तर माझे जे काही कामं असतात जेव्हा मी बाहेर जाते, पण मी शक्यतो घरी लवकर येण्याचा प्रयत्न करते, पण एका दिवसात 2-2 3-3 पण व्हिडिओ शूट होतात. तर असं काय ऑर्डर असेल तर तुम्ही विचारू शकता. नवरात्रीच्या ह्याच्यासाठी मला वाटतं वेल्वेट साडीचे पण ऑर्डर आहेत ज्यांना रेंटवरती हवेत. तर आत्ता त्या आलेल्या, मी काय शूटमध्ये घेतलं नाही, त्या दिवशी घाईत मी साडी घेतली, त्याने घडी पण ओपन केलेली नाही, साडी चेक करायची आहे. अबोली आहे, थोडासा रेडिश कलर वाटतो अबोलीमध्ये टिकली, कारण मी ह्याच्यासाठी गेले होते, कुठला तर एक कार्यक्रम होता, त्याचा व्हिडिओ शूट नाही करू शकलो, परमिशन नव्हतं. तर तिथं असं मोठी टिकली, असं बुचडा आणि इरकल साडी असं गेटअप होता. तर बघते मी एखादा क्लिप मिळाला तर मी एंडिंगचा माझ्या एकटीचा टाकून देईन. तर आता ही साडी चेक करूया. पैठणी आहे ही साडी, आत्ता शिवणार आहे आणि वाजलेत बरोबर 4:35, कारण दसऱ्याची सगळी मला साफसफाई करायची, तेही तसंच चालू आहे. रोजचं 25-30% ते करायचं, मग हे करायचं आणि मदतीला आहे मनीषा, त्यामुळं जमतं. तर ही साडी विथ ब्लाऊज आहे आणि त्यांना मी किंमत विचारली होती तर त्या बोलल्या 2,500 का 3 हजाराच्या आसपास आहे, कोणीतरी पाहुण्यांनी दिलेली आहे त्यांना. तर साडी आता तुमच्या पुढे मी ओपन करते. साडी ओपन न करता कधीही घेतला आणि काय प्रॉब्लेम झाला तर हा हे होईल. हा ब्लाऊज आहे, डिझाईन सिम्पलच 4 टक्स आहे त्यांचा ब्लाऊज सिम्पल मला सांगितलं, गळ्याला काय करू शकता का बघा. आणि हा असा पदर आहे. त्यांना शाही मस्तानी, मस्तानी परत ब्राह्मणी डबल काष्टा साड्या त्या दिवशी होत्या, मी सगळे पॅटर्न दाखवले. शाही मस्तानी रेड कलरचा मी एक रेड कलरची एक साडी, रेड I think red आणि पर्पल हे आहे, काठ आहे, तो मी दाखवला त्यांना फोटो. तो प्रत्यक्षात साडी नव्हती, ती रेंटसाठी गेलेल्या साड्या होत्या. तर त्यांना ते आवडलं. त्यांना समोरचे जे प्लेट्स आहेत ना शाही मस्तानीचे जास्त नको आहेत, तर मग ती त्यांना बरं वाटलं, कारण माझा तो व्हिडिओ शूट केलेला मी त्यांना दाखवलं. ते एक बरं आहे, मी वेअर केलेले आणि शूट केलेले व्हिडिओ बघून मग लोक ते फायनल करतात. तर हे बघा अशी साडी आहे, शाही मस्तानी शिवणार आहे, मस्त आहे साडी. हां, आणि त्याचा हा पेपर म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की साडी त्यांनी घरी चेक केलेली नाही. शक्यतो तुम्ही घरी साडी चेक करून द्या माझ्याकडे देताना, कारण कसं असतं काय त्यात निघालं तर असं माझ्याकडून झालं असं व्हायला नाही पाहिजे. हे बघा मस्त आहे कलर. तर नवरात्रीमध्ये हवं आहे आणि कोणाचं तर लग्न आहे पुतण्याचं, त्यासाठी ही साडी आहे. दोन्ही पण मला वाटतं हे होतं, तर मस्त आहे. सेमी पैठणी आहे, थोडीशी फुगेल असं त्यांना वाटत होतं, पण आता शिवल्याशिवाय मला हे कळणार नाही. तर चालेल, चला ही साडी पटपट पटपट कट करते आणि ही साडी ब्लाऊज मी तुम्हाला रेडी झाले की ते आल्या प्रत्यक्षात तर रिप्लाय देतील, नाहीतर मी डम्मीला घालून हे तुम्हाला साडी दाखवते. म्हणजे हे बघा. आणि असं ब्लाऊज विथ ब्लाऊज पण भेटतात आता, तर तुम्ही घेताना चेक करत जावा. आणि ह्याचा ब्लाऊजचा डिझाईनही मी तुम्हाला दाखवेन कशा पद्धतीने शिवलेला आहे तो.
ही इतकी साडी शिवून झाले, म्हणजे मेन साडी, पदर, दोन्ही पाय, काष्टा आणि ह्याला सिंगल काष्टा आहे शाही मस्तानीमध्ये, तो कसा शिवला ते दाखवणार आहे. आणि इकडे मी मिऱ्या हे करते प्लेट्स, त्यांना ते खूप नको होते, कमी होते, कमी हवे होते. मी आत्ताच एक रेड आणि पर्पल बॉर्डरवालं शूट हे केलेलं आहे, ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. ते त्यांनी ते पाहिलेलं, त्यांना ते दाखवलं होतं, तर बोलतात तसंच पाहिजे. एखादा फोटो आहे का बघते मी ह्याच्यामध्ये, तर I think एक फोटो आहे.
तो दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्याच्या मिऱ्या थोड्याशा प्लेट कमी सांगितल्यात. जसं ते सांगतात त्यानुसारच मी करते, कारण त्यांना जास्त नको होतं. हा जो आहे हा वाला तुम्ही पाहिला असेल तर, नाहीतर चेकआउट करा. खूप सुंदर अशी ही साडी, ह्याचा व्हिडिओ केलेला आहे. ह्याच्या मिऱ्या पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा आहेत. तर त्यांना तसंच हवं होतं, तर ह्या तशाच घेतल्यात. तर हे फोटो मी त्यांना आल्यावर दाखवले होते आणि आजच त्याचा रील टाकला मी. तो रीलही मी चेक करते, एक मिनिट. तर हे अशा पद्धतीने ह्या सगळ्या अशा प्लेट घालून झालेत, मग कट करते. रील कोणत्या तर गाण्यावर टाकलं, कॉपीराईट येते का माहिती नाही, शॉर्टवरती तर येत नाही. हे बघा,
हे असं आहे.
तर हे आता मी ह्याचं प्लेट घातल्यानंतर बरोबर त्याच्यासोबत कट करून घेते. हे शिवल्यानंतर ब्लाऊज शिवल्यावर मग पूर्ण दोन्हीचा लुक दाखवते मी तुम्हाला. साडी रेडी झाली आणि खूप सुंदर दिसते. ह्याचा सिंगल काष्ट आहे. जेव्हा मी डमीला असं दाखवेन वेअर करून तर तुम्हाला ते दिसेल. आणि आता हा ब्लाऊज शिवायचा आहे, त्याचे काठ आहेत आणि पदर खूप छान आहे, मस्त दिसते साडी. ह्याचं वर्क चालू आहे माझा. ब्लाऊज पण शिवून झाला. आता डमीला व्यवस्थित मी ब्लाऊज हे करते आणि ब्लाऊजची परफेक्ट कशी डिझाईन आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला आता आपण शूटिंग घेऊया. आणि साडी कसं आहे, ब्लाऊजचं मेन डिझाईन बघा, कारण खूप वेगळं असं डिझाईन करण्यापेक्षा असं साधं सिंपल थोडासा वेगळापणा येतो ह्याच्यामध्ये आणि खूप असं सुंदर दिसतो हा ब्लाऊज. ब्लाऊज रेडी आहे आणि इतका सुंदर आणि इतका परफेक्ट दिसतोय. तर हे बघा, गळ्याला मी लेस वापरले ग्रीन आणि गोल्डन, कारण ह्या बॉर्डरला ग्रीन गोल्डन होतं. त्यांनी कुठलीही अशी जास्त डिझाईन नको सांगितली होती, सिम्पलच आणि 4 टक्स आहे. तर आमची डमी छोटी आहे त्यामुळे तरीही बऱ्यापैकी खूप छान दिसते, कॉम्बिनेशन चेंज होतोय. हा असा ओरिजिनल कलर आहे त्याचा. हे बघा, खूप सुंदर असा लुक दिसतोय. तर असा साधा सिंपल, मला वाटतं 10 रुपये मीटरने काहीतरी ही लेस भेटते. ह्याचे जास्त करून मी बंडल आणत नाही, जसे लागतात तसे आणते. तर असं लावलेलं आहे आणि काच आणि बटनपट्टी आणि इथं योक आहे हा आणि हे असं आहे. तर हा ब्लाऊज तर झाला व्यवस्थित असा दिसतोय, त्यांना बसला पाहिजे. बॅक डिझाईन बघूया, कारण बॅक डिझाईन जास्त महत्त्वाचं आहे. काठपदराच्या जेव्हा साड्या आपण घेतो अशा काठाच्या, तर आपणाला जास्त हेवी लुक नको असतं, पण तरीही खूप सुंदर दिसायला पाहिजे. आणि हे काठ मोठे असतात, म्हणजे हे अशी जास्त असतात, त्यामुळे ह्याचं सुंदर असं मागे डिझाईन होतो गळ्याला. हे बघा, हा पॅच, हा जो बॉर्डर आहे त्याच्यातून हे पॅच बनवलं आहे. एका साईडला हाताला वापरलेलं आहे, दुसऱ्या साईडचं. आणि 90 सेंटीमीटर हा कपडा होता साडीचा, म्हणजे हा बॉर्डर, तर त्यामुळं हा दोन्ही बाजू काढला आहे आणि इथं मध्ये पण जॉईंट केले. खूप सुंदर डिझाईन दिसते आणि उठून दिसते. आरीवर्क ते फॅशन असतं आहे आता सध्या, असतं नाही, तर तेवढं हेवी आपला लुक करायचं नाही. साडी इतक्या कॉस्टलीची नाही आहे, असं डिझाईन केलं तरी तुम्हाला खूप सुंदर दिसते. आणि ह्या मी ह्याचं बॉर्डरला जे आहे ते लेस वापरलेले आहे आणि इकडे लेस नाही वापरले, कारण हा असा पूर्ण बॉर्डर जे पैठणीचे ते पूर्ण भरलेले, त्यामुळं फक्त इकडे लेस लावले, कारण फिनिशिंग हवी आहे, किंवा तुम्ही पायपिंग लावू शकता. लेस तुम्ही गोल्डन ही ह्याला मॅचिंग असेल असंही वापरू शकता, पण मी कॉम्बिनेशनमध्ये वापरलं कारण कॉम्बिनेशनमध्येच उठून दिसत होतं. गोल्डनमध्ये हा परफेक्ट अगर मॅचिंग लेस नसेल तर त्याचं हे लुक जातो. आणि दोरी लावले आणि त्यांना फक्त असे छोटेसे लटकन हवे होते, जास्त पण काय नको होतं. त्या मला बोललेलं आहे की जास्त मला हेवी लुक नकोच आहे. तर हे बघा किती सुंदर दिसतंय, कलर चेंज होतो, हा असा कलर आहे आणि असा घेतला की चेंज होतोय. तर बघा फायनली आपण साडीचा लुक पाहूया. प्लेटा कमी घेतलेत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 ते 12 प्लेटा आहेत, कारण त्यांना कमी हव्या होत्या. आणि ह्याही लुकमध्ये खूप सुंदर दिसतंय, असं खूप जास्त प्लेटा नको होत्या आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसायला लागलं आहे. आता सेम जो आहे तसाच कलर दिसतोय, जवळ गेल्यावर थोडासा डार्किश वाटतो. आणि हा ॲक्च्युली डार्क ग्रीन आहे, बॉटल ग्रीन नाही आहे, पण ह्याच्यात थोडासा चेंज दिसतोय. मी लांबून घेऊन बघते असा, हां. आणि ह्याचा असा पदर आहे, लुक खूप छान दिसतोय. हे बघा साडी जशी तसा ब्लाऊज असेल तर त्याचा बोलतात ना गेटअप इतका सुंदर येतो. त्यामुळे कधी कधी मी सांगत असते की ह्याचे काट असतात वरच्या बाजूचे जे काढलेले ते आम्ही तुम्हाला परत देतो, ते काट वापरून तुम्ही ब्लाऊज शिवा, किंवा आम्हाला सांगितलं तर ते काट लावून नक्कीच ब्लाऊज आम्ही डिझाईन करून देऊ, जे तुम्हाला खूप छान असा त्याचा गेटअप येईल. तर असं आहे पदर असा आहे, खूप सुंदर अशी साडी दिसते. तर हे बघा ह्याच्यामुळे, आणि हे लेस पण त्याला परफेक्ट मॅचिंग झाले. तर काय गं डम्मी काय म्हणते, नवरात्री जोरदार आहे आमच्या डम्मीला. भरपूर घागरे, इकडे एक घागरा आहे तो नंतर दाखवते. घागरे, साड्या, ब्लाऊज इतके छान असे डिझाईन आलेत. बरेचसे मला शूट घ्यायला जमत नाही, त्याचा मला खंत वाटतं. थोडंसं हे तर गोळा झाल्यासारखं वाटतं, कारण हा थोडासा असा चोळगा मोळगा होणारा कपडा आहे, ह्याला प्रेस लागेल. तर असं हे आहे भरपूर. ह्याला मी काय बोलतात घोळ जो आहे तो ठेवला आहे ओरिजिनल, काय बोलतात नऊवारी वाटली पाहिजे. तर हे असं आहे. आपण बॅकनी ह्याचा बघूया गळा, गळ्यामुळे काय सुंदर गेटअप येतो ते दिसेल तुम्हाला आता. हे बघा आमच्या डमीमुळे आम्हाला क्लिप लावावं लागतं आणि ब्लाऊज थोडासा मी व्यवस्थित करून घेते, त्यानंतर तुम्हाला मी हे दाखवते. काटापदराचा जो ब्लाऊज असतो त्याचं डिझाईन हे असं आहे आणि हे सिंगल काष्टा. हां, हे एक सांगायचं होतं की म्हणजे ह्याच्यामध्ये शाही मस्तानी आणि राजलक्ष्मीमध्ये सिंगल काष्टा होतं का, तर होतं, पण आधी ऑर्डर द्यावं लागतं जेव्हा तुम्ही शिवायला देता. तर आधी ऑर्डर दिलं की आम्ही सिंगल काष्टा हे करतो. इथं जे आहे चालताना थोडंसं असं उचकेल का असं वाटतं. मी प्रत्यक्षात ते जी आम्ही रेंटवरती देणार आहे ती लवकरच तुम्हाला नवरात्रीत मी घालून दाखवेन, तर तुम्हाला त्याचा लुक कळेल. ब्लाऊज खूप सुंदर दिसायला लागला आहे. नेहमी तक्रार असते ब्लाऊजची डिझाईन दाखवत नाही, ते डिझाईन दाखवत नाहीत. तर कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ लवकर करण्याचा प्रयत्न करत आहे, पण ऑर्डरमुळे जमत नाही आहे. तर असा ओव्हरऑल ह्याचा लुक आला आहे. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे साड्या असतील तर तुम्ही असे पद्धतीचे जेव्हा ब्लाउजेस शिवून घेता तर दुसऱ्याही साडीवरती मॅच होते. आणि ह्याचा पदर बघा, भरगच्च असा हा पदर आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतंय. आणि मोर बघा कसे मोर असे आत्ता उठून नाचतील का असं वाटायला लागलं. हे बघा काय सुंदर साडीचा गेटअप येतो यार, खूप सुंदर आहे. सिंगल काष्टा खूप सुंदर गेटअप येतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः शिवत असतील तर ह्यातले काही पॅटर्न आहेत ब्लाऊजचे ते तुम्ही घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवरात्रीमध्ये नवीन नवीन सगळे डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि काय त्याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.